सोशल मीडियावरती अनेक प्रकारचे व्हिडिओ viral झालेले तुम्ही पाहिले असतील. यामधील काही व्हिडिओ हे प्रेरणादायी असतात, तर काही माहिती सांगणारे असतात, तर बरेचसे व्हिडिओ हे मनोरंजनात्मक असे असतात. सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ viral होत आहे, ज्यामध्ये चक्क एक मुलगा केळीच्या पानावर उडताना दिसतोय. या भन्नाट ट्रिकनं नेटकऱ्यांना देखील चकित करून टाकलेलं आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. यापूर्वी तुम्ही अल्लाउद्दीनची हवेत उडणारी जादुई चटई पाहिली असेल, पण प्रत्यक्षात असं काही नाही हे आपल्याला माहितीच आहे. सोशल मीडियावरती viral होणाऱ्या व्हिडिओमध्ये मात्र एक मुलगा केळीच्या पानावरून उडताना दिसत आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती viral होत असून प्रत्यक्षात मात्र हा मुलगा आपल्या युजरसोबत एक ट्रिक आजमावतोय. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला पाहायला मिळते की एक मुलगा केळीच्या पानावरून उडताना दिसतोय, पण जर तुम्ही हा व्हिडिओ नीट पाहिला तर तुम्हाला समजेल की त्या मुलाने केळ्याच्या पानाला आपल्या पायाखाली दाबून ठेवलं आहे आणि त्याच्या मित्राने त्याला काठीच्या सहाय्याने लटकवलं आहे. थोडक्यात सांगायचं तर कॅमेरा वर्क इतकं उत्कृष्ट आहे की कोणीही हा बनाव ओळखू शकलेला नाही. यापुढे या मुलांचा डान्स देखील या व्हिडिओमध्ये सुरू होतोय. या छोट्या मुलाच्या या अप्रतिम ट्रिकमुळे सोशल मीडियावरती चांगलेच व्ह्यूज आल्याचं पाहायला मिळते. हायपर किड्स आफ्रिका नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला हा व्हिडिओ. ही बातमी लिहीपर्यंत लाखो लोकांनी पाहायला गेलेला हा व्हिडिओ अनेक नेटकऱ्यांनी प्रतिक्रिया देखील व्यक्त केलेल्या आहेत. अशा प्रकारची क्रिएटिव्हिटी हल्ली इंटरनेटवर खूप पाहायला मिळते असं एका युजर्सनं म्हटलेलं आहे. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलेलं आहे, आजकाल लहान मुलं लाईक्स आणि यूजसाठी भन्नाट कलाकारी दाखवताना पाहायला मिळत आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या देखील प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.